लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहेत, तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, चला तर आपण लाडकी बहीण या योजनेसंदर्भात कोणती नवीन अपडेट आली आहे ते पाहून घेऊया. तर पहिली अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी होती, पण आता सरकारने ही अर्ज करण्याची मुदत वाढवून ती मुदत आता एक जुलै ते ऑगस्ट एकतीस पर्यंत केली आहे. तर आता सर्व लाभार्थी महिलांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आता सर्व लाभार्थी महिला ह्या एक जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकतात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लागणाऱ्या कागदपत्रांमध्येही आता काही बदल करण्यात आले आहेत. आता लाभार्थी महिलांना लागणारे कागदपत्रे त्यामध्ये पहिले जे आदिवास प्रमाणपत्र लागणार होते, तर आता ते प्रमाणपत्र ज्या महिलांकडे हे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी आता पंधरा वर्षापूर्वीचे त्या महिलेचे रेशन कार्ड असेल किंवा मतदार ओळखपत्र असेल किंवा त्या महिलेचा शाळा सोडल्याचा दाखला प्रमाणपत्र असेल किंवा जन्म दाखला असेल तर ह्या प्रमाणपत्रापैकी कोणतेही ओळखपत्र हे प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि पहिले जी पाच एकर शेतीची अट होती ती आता वगळण्यात आली आहे, असे आपले उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सांगितले आहे. आणि पहिले जे लाभार्थी महिलांच्या वयोगटाची जी अट होती ती एकवीस ते साठ एवढी होती, आता त्या वयोगटातील अट देखील वाढवून एकवीस ते पासष्ट इतकी करण्यात आली आहे. आणि ज्या महिलांकडे अडीच लाखाच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तरी हे देखील चालणार आहे. आणि लाभार्थी महिलेची जर एखादी मुलगी अविवाहित असेल जी एकवीस पेक्षा जास्त वयोगटाची असेल तर त्या मुलीला देखील ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे आई सोबत एक मुलीलाही ह्या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. तर फ्रेंड्स, ही होती महत्त्वाची अपडेट्स. लाभार्थी महिलांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या avnimarathitech या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.